डिजिटल डिजिटल न्यूज न्यूज मराठी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी मृत महिलेच्या नावी जमीन हडप केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांचा आरोप पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या जयचंद्र अॅग्रो इंडियाच्या वतीने निमकुळ येथे खरेदी करण्यात आलेल्या दहा एकर आणि एकोणावीस गुंठे जमिनीच्या खरेदी खतावर एकोणावीसशे त्र्याण्णव साली मृत झालेल्या महिलेच्या जागेवर दुसरीच महिला उभी करून सदर जमीन जयकुमार रावल यांनी हडप केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे या प्रकरणी शिंदखेडा न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते त्याची दखल घेण्यात आली नव्हती त्यानंतर गुन्हा दाखल होऊन चौदा वर्ष उलटून देखील सदर महिलेला न्याय मिळालेला नसल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय ठाम मत मराठी न्यूज साठी सोपान दिसले धुळे ज्या कंपनीचे जयकुमार रावल हे भागीदार आहेत तीन हजार शहाऐंशी त्यांच्या आहेत त्या ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने खाजगी मार्केट करण्याकरता निंबू तालुका सिंखेडा ए सी अकरा सर्वे नंबर अकरा क्षेत्र दहा एकोणावीस गुंठे हे अस्तित्वात नसलेल्या महिलेकडल्या नावाने बोगस बहिरा उभी करून हे खरेदी केले आहे याबद्दल ज्यांनी बोगस खरेदी केली त्यांच्या विरुद्ध सिंसडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीन ऑब्लिक बारा हा गेल्या तेरा वर्षापासून दाखल झाला आहे अजूनही त्या गुन्ह्याचा पूर्ण तपास झालेला ना नाही आता एका मनशाने अशा बोगस महिलेला उभे करून खरेदी करून घेणं आपल्या कंपनीच्या हितासाठी हे अत्यंत नैत्रिकृत आहे असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे काय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कर्सेबासाहेब पाटील यांची जमीन राहणे त्यानंतर जवळच्या शहरामध्ये मध्यभागी असलेली सिंधु कॉलनीच्या समोर जवळची साडेचार एकर जमीन जास्त आणि आता दहा एकर जमीन भोगच महिला उभी करून खैरे काय म्हणायचं काय म्हणायचं आणि माफिया भरलेले आहेत महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका